भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट माननीय मोहनराव मारोतराव हंबर्डे यांचे कार्यालय सुशोभित. मंगलमय वातावरण, आराध्य दैवत, महामानवांच्या प्रतिमा आणि श्रद्धास्थान शंकरराव चव्हाण तसेच विद्यमान खासदार यांच्या प्रतिमेसह या कार्यालयाची शोभा द्विगुणित करण्यात आली. आदर्श निर्माण करणारे, उत्तेजना निर्माण करणारे हे कार्यालय अशा मंगलमय वातावरणामध्ये माननीय मोहनराव हंबर्डे साहेब यांच्याकडे आम्हा चॅरिटेबल ट्रस्ट यांनी मागील वीस वर्षापासून जे कार्य केले त्यांचा आढावा सांगितला. पूरग्रस्त लोकांची जी मदत केली, संस्थापक अध्यक्ष मुजाहिद अली सादेक अली यांच्या कार्याची त्यांनी कौतुक केले. त्या प्रभागातील सर्व लोकांनी सोबत जाऊन कार्यालयास तसेच आमदार साहेबांची भेट घेतली. संस्थेतर्फे पुढील कार्याची दिशा सांगितली. यावेळेस माननीय आमदार साहेबांनी त्यांच्या कार्याविषयी त्यांची पाठ थोपाटली आणि माझा कार्यकर्ता असं सांगितलं. माझ्या परीने मी त्यास योग्य पद देऊ अशी ही ग्वाही यावेळी त्यांनी दिली. तसेच नेहमी समाजकार्य करत राहा. चांगल्या कामात कुठलीही अडचण आली, मग ती राजकारणी असो वा पोलीस ठाणे, सामाजिक अडचण आल्यास मला फक्त फोन लावा, मी फक्त तुमच्या सदैव चांगल्या कामासाठी पाठीशी उभे राहील असे ते म्हणाले. आणि तसेच त्यांनी पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छाही दिल्या.
माननीय आमदार साहेबांचा, मुजाहिद अलीचा.
आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
असं आश्वासन साहेबांनी दिलेले आहे, त्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. माननीय आमदार साहेबांचा, माननीय लाडके हंबर्डे साहेबांचा.
साथ मैं आगे बढ़ रहा हूँ. हमारे दुलेशा रहमान नगर के अत्तर भाई नगर सेवक, उनकी वजह से मैं आगे हूँ. उनका सपोर्ट मेरे पीछे था. पानी में, पूरग्रस्त में तुम्हारी मदद हुई और आगे भी मैं करूँगा साहब का साथ रख के.
आमदार साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुजाहिद अली तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मा मेरी माँ है.
माझी बहीण पूर्ण झाली.
जे माझी माई बहिणीला त्रास होईल ते मला त्रास होईल.
तो मुजाहिद को बोल दो, मुझे बाहर नहीं बोलो, मैं उनकी मीटिंग बुला के काम करा दूँ. अभी तो कोई भी काम रहा जब के जब भी आना मेरे पास बोलो. अभी इनका काम बोला, इनको परेशान नहीं करना. हाँ, मैं जब भी देखो काम मार के लगा देता. हाँ.
तर हे जे अम्मा चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे मुजाहिद अली जे काम करत आहेत याविषयी आपण काय सांगू इच्छिता? आणि सदैव आपल्या पक्षातर्फेच कार्यरत आहेत सदस्य असून, तर पुढे यांचे काय वाटचाल राहील आणि काय आपलं सहकार्य राहील?
अम्मा चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेचे अध्यक्ष मुजाहिद अली हे गेल्या वीस वर्षापासून लोकांची सेवा करतात. तुम्ही बघितलं असताना मागल्या पाच वर्षापासून मधले दोन अडीच वर्ष कोरोनाचे भेटले नाही, त्यानंतर कोरोनाच्या काळात असू द्या, मागे दोन पूर्वी झाली त्याच्या काळात असू द्या, त्यांनी जे बी कामं या ठिकाणी समाजसेवा निस्वार्थ केले आहेत, लोका केले आहेत. आणि ते आमचे मुजाहिद अली हे काँग्रेस पक्षाच्या विचाराचे आहेत आणि जे बी विचार असेल काँग्रेस पक्षासंगच त्यांचं काम कोणत्याही पक्षात असू द्या, पण काँग्रेस पक्षाच्या विचाराचे आहेत, गोरगरिबाचे कामं करणे आणि त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत जे अडीअडचणी येतील त्याकरता मी शंभर टक्के त्यांच्या मुजाहिद अलीच्या मी पाठीपणे खंबीरपणे उभं उभं राहणार आहे. आणि बघितलं असताना आज अम्मा चॅरिटेबल ही एक चांगल्या प्रकारची संस्था आहे, मातेच्या नावानं असलेली संस्था आहे आणि त्याच्यामध्ये प्रेम असं या संस्थेमध्ये आहे आणि त्याप्रमाणे हे लोकांचे कामं करतात. त्याच्यामागं तरुण मंडळी आहे, महिला आहेत आणि अर्ध्या रात्री कोण्याही टाईमला त्याचा फोन करा त्याला, तो या ठिकाणी त्या काय तुमची अडचण असेल दोन वाजू द्या, बारा वाजू द्या, एक वाजू द्या, बरसात असू द्या, पहाटे असू द्या, तो कामाला तो सज्ज असतो. आणि त्याचेसुद्धा फोन मी रात्री कोणताही टाईम असू द्या या ठिकाणी फोन उचलून आम्ही त्या गोरगरिबाचे कामं करत करत होता. आणि मुजाहिद अली हा एक जनतेतला कार्यकर्ता आहे, गोरगरिबाचा कार्यकर्ता आहे, रस्त्यावरला कार्यकर्ता आहे. तशा कार्यकर्त्यामागं मी शंभर टक्के पाठीशी उभा आहे.
धन्यवाद. काही काम करत नाराज होता खऱ्या काम ठीक आहे, खऱ्या कामाकरता शंभर टक्के तुम्ही माघार ते आपण कुठलाही बोलतो.
सर, यांना एक मुजाहिद अलीला छोटंसं पद देण्याचा तुमचा वादा आहे.
हो, हे तर प- आता ते झालं. आता माझा कार्यकर्ता आहे, त्याला कुठं ठेवीन ते मी सांग.
बस.
समजे पण तू चुकी, तू समाजसेवक म्हणून काम कर, तुझी शंभर टक्के काम लागू, पाठीशी तुझ्या मी शंभर टक्के राहील.
बस.